Sahyadri vedh, बुलंद आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गणेश बोतालजी, संपादक Sahyadri vedh. आज आपण सातारा सामाजिक वनीकरण विभाग या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपण या ठिकाणचे सामाजिक वनीकरण विभागीय अधिकारी हरिश्चंद्र वाघमोडे साहेब यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर 2021 ते 2025 या कालावधीमध्ये हरिश्चंद्र वाघमोडे साहेबांनी या सातारा जिल्ह्यामध्ये सामाजिक वनीकरण विभागाच्या माध्यमातून विविध उपक्रम, विविध योजना आणि चांगल्या पद्धतीनं, अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि त्या संदर्भातच साहेबांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. खरं तर आज आपण साहेबांची जी मुलाखत घेत आहे, थोडक्यात साहेबांचा मी परिचय आपल्याला सांगतो. साहेब मूळचे प्रॉपर माळशिरसमधले आहेत, बांबुड या गावचे, आणि त्यांनी या सेवेमध्ये जी सुरुवात केली ती कृषी सहाय्यक म्हणून कवठे महांकाळ या ठिकाणी कृषी विभागामध्ये सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी उद्यानविद्या अधिकारी, सहाय्यक संशोधन अधिकारी, उपविभागीय वन अधिकारी, त्याचबरोबर उपविभागीय वन अधिकारी सोलापूर या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर 2018 साली ते विभागीय वन अधिकारी अमरावती या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यानंतर 2021पासून ते आजपर्यंत सामाजिक वनीकरण विभाग सातारा या ठिकाणी ते कार्यरत आहेत. खरं तर आदर्श अधिकारी कसा असावा याचं अतिशय उत्तम उदाहरण म्हणजे वाघमोडे साहेब, कारण त्यांनी मुळात 12वीमध्येच आदर्श विद्यार्थी म्हणून त्यांनी पुरस्कार मिळवला होता. त्याचबरोबर राज्य शासनाचे अनेक पुरस्कार त्यांनी मिळवलेले आहेत. खरं तर या जिल्ह्यामध्ये 2021 ते 2025 या कालावधीमध्ये त्यांची उठावदार कामगिरी या जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि त्यालाच अनुषंगाने आपण आज साहेबांची मुलाखत घेणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, पहिला प्रश्न माझा असा आहे की आज या मुलाखतीचा पहिला प्रश्न असा विचारत आहे की नुकतेच मुख्यमंत्र्यांचा जो 100 दिवसांचा कार्यक्रम होता, कार्यालयीन सुधारणाच्या बाबत जो कार्यक्रम झाला, त्यामध्ये राज्यामध्ये आपला सामाजिक वनीकरण विभाग हा राज्यामध्ये हे कार्यालय प्रथम आलेलं आहे आणि अतिशय चांगलं काम केलेलं आहे आपण या सामाजिक वनीकरण विभागाच्या माध्यमातून आणि राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे. तर आपण याबाबत काय सांगाल?
पहिल्यांदा तर आपल्या विभागाला पहिला क्रमांक मिळाला, किंबहुना आपल्या जिल्ह्याला तो क्रमांक मिळालेला असं मी मानतो. आणि ह्या सर्व प्रथम क्रमांक मिळाल्याचं श्रेय माझे सर्व अधिकारी असतील, क्षेत्रीय कर्मचारी आहेत, यांनी जवळपास मागील 3 महिन्यापासून अतिशय उत्कृष्ट काम त्या ठिकाणी केलेलं आहे. याच्यामध्ये जर बघितलं तर खऱ्या अर्थाने एक संधी होती ही आम्हाला, त्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निमित्तानं मी देखील आभार मानतो. आणि याच्यामध्ये जे काही मॅन्डेट होते, या मॅन्डेटमध्ये काम करायचं होतं आपल्याला. साधारणतः एक 10 मॅन्डेट होते. त्याच्यामध्ये पहिला मॅन्डेट जो होता त्याच्यामध्ये कार्यालयीन कामकाजामध्ये सुधारणा आली पाहिजे, गतिमानता आली पाहिजे.
तर याच्यामध्ये आपण म्हणजे दोन कामं मी आपल्याला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करेल. एक सगळ्यात महत्त्वाचं सामाजिक वनीकरण विभागाची स्थापना आहे ती 1982ला झालेली आहे. 82पासून ते आज एप्रिल 2000 जवळपास 25पर्यंत जे काय आपले अभिलेख होते, जे काय दस्तावेज होते, हे दस्तावेजांचं वर्गीकरण करणं, निंदनीकरण करणं हे काम अद्याप झालेलं नव्हतं. ते एक मोठं काम या मोहिमेच्या निमित्ताने आपण केलेलं आहे आणि जवळपास 802 गट्टे आपण त्या ठिकाणी तयार केलेले आहेत अबकड वर्गीकरणाचे आणि जवळपास 14,000 फाईल आपण त्या ठिकाणी सिग्रिगेट केलेले आहेत किंवा निधनीकरण केलेले आहेत. असं ते मोठं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि कक्षनिहाय आपण त्याच्यासाठी एक स्वतंत्र कक्ष त्या ठिकाणी भांडार कक्ष त्याची निर्मिती केलेली आहे आणि त्याच्यामुळं हे काम आपल्याला करता आलं आणि सगळे अभिलेख आपण अद्ययावत केले आहेत, अबकड वर्गीकरण केलेलं आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. याचबरोबर या अभियानाच्या निमित्तानं माझे जे काही क्षेत्रीय कर्मचारी आहेत, कार्यालयीन कर्मचारी आहेत, यांचे सेवा पुस्तकं सगळे अद्ययावत केलेले आहेत, सर्व स्कॅन केलेले आहेत आणि ते सर्व स्कॅन केलेल्याच्या दुय्यम प्रती आपण सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी दिलेले आहेत. याचबरोबर आपण जर पाहिलं तर आमच्या विभागाची जी काय भिंत आहे, संरक्षण भिंत, त्याच्यावरील सामाजिक वनीकरण असेल, वन्यजीव विभाग असेल किंवा प्रादेशिक विभाग आहे, यांच्या ज्या काही वेगवेगळ्या योजना आहेत, शासनाच्या योजना आहेत, त्याचे भित्तिचित्र आपण त्या ठिकाणी काढलेले आहेत. म्हणजे सर्वसामान्य नागरिक असतील, सर्वसामान्य नागरिकांना या विभागाच्या योजनांची माहिती व्हावी ह्या उद्देशाने आपण त्या ठिकाणी ते हे केलेलं आहे. याचबरोबर कार्यालयाची जर स्वच्छता बघितली किंवा अग्निशमन यंत्रणा आहे आपल्या कार्यालयामध्ये, याचबरोबर वरती टेरेसवरती आपण त्या ठिकाणी सोलार लाईटची सुविधा उपलब्ध केलेली आहे. असं सुसज्ज आणि प्रशस्त आपलं या ठिकाणी कार्यालय आहे आणि या ठिकाणी हे जे काय काम केलेलं आहे, याचबरोबर आपण माननीय तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली 2023पासून आपल्या जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावरती बांबू लागवड करत आहोत. याचा देखील आपण याच्यामध्ये समावेश केलेला आहे आणि मोठं काम या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला प्रथम क्रमांक मिळालेला आहे.
सर, खरं तर आता आपण बांबू लागवडीचा विषय काढला. आपण साधारण 2021 ते 2025 या कालावधीमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं बांबू लागवड केली. बांबू लागवड आपण करत असताना म्हणजे बांबू लागवडच का करावी शेतकरी बांधवांनी, ह्याला प्राधान्य का द्यावं, काय सांगाल याबाबत?
आपणा सर्वांना कल्पना आहे की पश्चिम महाराष्ट्र म्हटलं की साखर आणि ऊस हे समीकरण ठरलेलं आहे आणि ऊसाचा जर आपण विचार केला तर जवळपास 70% क्षेत्र आणि 70% पाणी ऊसाला त्या ठिकाणी दिलं जातं. आणि एक सर्वसाधारण जर आपण विचार केला एक शेतकरी म्हणून तर आपण कमर्शियलीच बांबू म्हणजे शेतीची लागवड करत असतो, ऊसाची लागवड करत असतो. कुठलाही शेतकरी घरी म्हणजे साखर खाण्यासाठी आपण ऊस लावत नाही, त्याच्यातून आपल्याला आर्थिक मोबदला कसा मिळेल ह्या उद्देशाने आपण ऊसाचं उत्पादन घेत असतो. याच धर्तीवरती आपण जर बघितलं तर बांबू लागवड देखील त्याच तुलनेमध्ये आपण जर विचार केला तर बांबू लागवडीला सुद्धा साधारणतः कमी खर्चामध्ये कुठल्याही प्रकारचा कीड आणि रोग याचा त्याच्यावरती प्रादुर्भाव होत नाही. कमी खर्चामध्ये तिसऱ्या वर्षापासून त्या ठिकाणी आपल्याला उत्पन्न चालू होतं. ऊसाच्या बाबतीत जर विचार केला तर फार फार तर आपण खोडवा आणि चांगलाच जर ऊस असेल तर निडवा घेऊ शकतो, परंतु बांबूच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर 50 वर्षापर्यंत आपल्याला त्याच्यातून उत्पन्न मिळतं. हा दोन्हीतला तुलनात्मक फरक आहे.
त्यामुळं बांबू लागवड निश्चितपणे शेतकऱ्यांसाठी फायद्याची आहे. त्यासाठी शेतकरी बांधवांनी बांबू लागवड केली पाहिजे. याचबरोबर आजच्या तारखेला शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची योजना आहे बांबू लागवड आहे. जवळपास प्रति हेक्टरी आपण 7,03,000 रुपये अनुदान लाभार्थी शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी देत असतो आणि त्यामुळं बांबू लागवड हा त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी निश्चितच आर्थिक दृष्ट्या सक्षम करण्यासाठी योग्य ठरणार आहे.
सर, आता बांबू लागवड ही आर्थिकदृष्ट्या शेतकऱ्यांना सक्षम करतेच, त्याचबरोबर निसर्गाच्या संवर्धनाच्या व निसर्गाच्या दृष्टीने ही बांबू लागवड कशी फायदेशीर आहे?
आता ह्याच्यात जर आपण बघितलं तर आपल्या पृथ्वीतलावरती जेवढे काही वनस्पती आहेत त्याच्यामध्ये बांबू हे अतिशय फास्ट वाढणारं क्रॉप आहे किंवा पीक आहे. हा एक मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. दुसरं की आज आपण बघतोय की विकास आणि ह्या सगळ्या बाबींच्या नावाखाली खूप मोठ्या प्रमाणावरती पर्यावरणाची हानी होत आहे. वास्तविक पाहता विकास आणि पर्यावरण हे हातात हात घालून चालले पाहिजेत, हे एक समीकरण आहे. परंतु अशा पद्धतीनं जर वृक्षतोड होत असेल किंवा मोठ्या मोठ्या प्रोजेक्टसाठी जर आपल्याला ते आवश्यकता आहे म्हणून ते करावं लागते आपल्याला, तर त्या बदल्यात आपल्याला वृक्ष लागवड करावी लागते. वृक्ष लागवड केल्यानंतर एखादा वृक्ष मोठा होण्यासाठी नाही म्हटलं तर 25 ते 30 वर्ष लागतात. याच तुलनेत जर आपण बांबूचा विचार केला तर 3 वर्षामध्ये आपल्याला त्याच्यापासून उत्पन्न प्लस सगळ्यात महत्त्वाचं कार्बन सिक्वेस्ट्रेशनची जी काय कॅपॅसिटी आहे ते बांबूमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यामुळे बांबू हा निश्चितच चांगला पर्याय आहे.
सर, आपण दर्जेदार रोप निर्मिती जिल्ह्यामध्ये केलेली आहे, त्याबरोबर बांबू रोपांची निर्मिती आपण चांगल्या पद्धतीने केलेली आहे, याबाबत काय सांगाल आपण?
आपल्याला 2023मध्ये ज्यावेळेस प्रायोगिक तत्वावरती बांबू लागवड आपल्या जिल्ह्यामध्ये करायची होती त्यावेळेस निश्चितच वेळेवरती आपल्याला टार्गेट मिळाल्यामुळे रोपांची उपलब्धता कमी होती. ह्या सगळ्या गोष्टीचं विचारात घेऊन आपण North East Biodiversity Conservation Centre Assam या ठिकाणाहून टुलडा आणि कटांग या दोन प्रमुख बांबूच्या प्रजातींचे बियाणं आपण उपलब्ध करून घेतलेलं होतं. ते बियाणं आपल्या आपल्या ज्या जिल्ह्यामध्ये जेवढ्या काही रोपवाटिका आहेत त्या सगळ्या रोपवाटिकामध्ये जर्मिनेशन बेडवरती त्याची लागवड केलेली होती. नंतर दर्जेदार आणि ए आणि बी ग्रेडचे कंद त्या ठिकाणी निर्माण व्हावेत ह्या उद्देशाने आपण 2 फुटाच्या उंचीचे काळ्या मातीचे बेड त्या ठिकाणी तयार केलेले होते आणि त्याच्यावरती त्या बांबूंची लागवड आपण केलेली होती. आणि नंतर त्याच्यानंतर आपल्याला ज्यावेळेस आपल्याला ते ए आणि बी ग्रेडचे बांबू मिळाले त्यांचं वर्गीकरण करून आपण ते उंच पिशवीमध्ये आपण शिफ्ट केले. शिफ्ट केल्यानंतर नागरिकांना, शेतकरी बांधवांना किंवा ज्यांना बांबू लागवड करायची आहे त्यांना त्याची विक्री आणि वाटप त्या ठिकाणी आपण केलेलं आहे.
अगदी सर. सर, आपण छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्काराबाबत अनेक संस्थांना प्रोत्साहित केलेलं आहे, याबाबत आपण काय कामगिरी केलेली आहे, म्हणजे काय नेमकं आपलं काम आहे याबाबत?
मला या निमित्तानं सांगायला निश्चित आवडेल की वन आणि वन्यजीव या क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या ज्या काही संस्था असतील, व्यक्ती असतील, विभाग असतील, त्यांना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून वनश्री पुरस्कार, छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार त्या ठिकाणी देण्यात येतो. आणि जे लोक खऱ्या अर्थानं वनाच्या संरक्षणासाठी, संवर्धनासाठी काम करतात त्यांना या पुरस्काराच्या माध्यमातून एक पाठबळ मिळावं, एक बळ मिळावं आणखीन काम करण्याचं, त्या उद्देशाने हा पुरस्कार प्रत्येक वर्षी दिला जातो. सन 2024च्या पुरस्कारासाठी आपण आपल्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या शाळा असतील, संस्था असतील, व्यक्ती असतील, विभाग असतील, असे जवळपास 9 पुरस्कार्थींचे पुरस्कार आपण त्या ठिकाणी वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेले आहेत.
सर, त्याचबरोबर आपण जो आता 2023 साली स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव मोठ्या प्रमाणात उत्साहात या देशामध्ये साजरा झाला, त्यामध्ये आपण काय नेमकं कामगिरी केली व आपण कशाबद्दल कोणत्या योजना वगैरे याची अंमलबजावणी काय केली?
येस, निश्चितच ऑगस्ट 2023मध्ये संपूर्ण देशामध्ये आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव त्या ठिकाणी साजरा करत आहोत. त्याच्या अनुषंगाने वेगवेगळ्या विभागांनी वेगवेगळ्या योजना असतील, उपक्रम असतील, कार्यक्रम असतील राबवलेले आहेत. याच धर्तीवरती आमच्या सामाजिक वनीकरण विभागाने 3 प्रकारच्या योजना, म्हणजे स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवामध्ये आपलं काहीतरी योगदान असावं, विभागाचं योगदान असावं, त्या अनुषंगाने पंचायतन वन, बेलवन आणि अमृतवन अशा 3 प्रकारच्या योजना त्या ठिकाणी राबवलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आपण 25 ठिकाणी पंचायतन वन ची निर्मिती केलेली आहे, 2 अमृतवनांची निर्मिती केलेली आहे आणि 1 बेलवनांची निर्मिती त्या ठिकाणी आपण केलेली आहे.
यामध्ये ग्रामपंचायतींचा पण सहभाग होता ना?
हां, येस. ह्याच्यामध्ये पंचायत वनाच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर ग्रामीण भागामध्ये ज्या आपल्या स्थानिक प्रजाती आहेत आणि त्या कमी अधिक प्रमाणामध्ये कमी होण्याची संख्या, म्हणजे संख्या त्यांची कमी व्हायला लागलेली आहे. त्याच्यामध्ये प्राधान्याने आपला रायवळ आंबा असेल, चिंच असेल, कडुलिंब असेल, नंतर वड आहे, पिंपळ आहे, या प्रजातींचं लागवड त्या ठिकाणी आपण केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ही आपण यशस्वी त्या ठिकाणी केलेली आहे.
सर, आता साधारणतः 2021 ते 2025 या कालावधीमध्ये जर आपला बघितला तर सामाजिक वनीकरण विभाग म्हटल्यानंतर वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणात होते, पण याबाबत नेमकं आपण काय काम केलेलं, काय सांगाल?
खरं तर आज आपण बघतोय की आपली जी नॅशनल फॉरेस्ट पॉलिसी आहे त्याच्याप्रमाणे कोणत्याही जिल्ह्याच्या किंवा कोणत्याही प्रदेशाच्या 33% वनक्षेत्र असायला पाहिजे. तर आपल्या जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर आपल्या जिल्ह्यामध्ये 13% वनक्षेत्र आहे. म्हणजे 1988 जी आपली फॉरेस्ट पॉलिसी आहे त्याच्याप्रमाणे जवळपास 20% वनक्षेत्रवाढीला वाव आहे. आणि जर आपण बघितलं तर वनक्षेत्रवाढीला मर्यादा आहेत, म्हणजे जे काय वनक्षेत्र आहे किंवा राखीव वन आहे ते काय वाढवू शकत नाही आपण. आणि मग अशा प्रकारे जर आपल्याला 33% जर वाढ करायची असेल तर आपल्याला वनेतर क्षेत्रावरती वृक्ष लागवड केल्याशिवाय कुठल्याही प्रकारचा पर्याय नाही. आणि हे सगळ्या गोष्टी विचारात घेऊन आम्ही मागील जवळपास 4 वर्षापासून काम करत आहोत. लँड बँक तयार केलेली आहे. वनेतर क्षेत्रावरती म्हणजे गायरान जमीन असेल किंवा महसूलची मुलकीपट जमीन असेल किंवा इरिगेशन डिपार्टमेंटच्या जमिनी असतील किंवा रस्ता उतरपा लागवड असेल, कालवा उतरपा लागवड असेल, तर अशा प्रकारची लँड बँक आयडेंटिफाय करून आपण जवळपास 200 हेक्टर क्षेत्रावरती आपण त्या ठिकाणी लागवड केलेली आहे आणि 250 किलोमीटर रस्ता आणि कालवा दुतर्फा आपण मागच्या 4 वर्षामध्ये लागवड त्या ठिकाणी केलेली आहे. आणि त्यामुळं सामाजिक वनीकरण विभागाची भूमिका ही अतिशय महत्त्वाची आहे. वनेतर क्षेत्रावरती जर लागवड करायची असेल आपल्याला तर या वनेतर क्षेत्रावरती लागवड करत असताना आपल्याला या विभागाच्या माध्यमातून लागवड करणं गरजेचं आहे, जेणेकरून वनक्षेत्र वाढेल, वाव आहे. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला तर ॲग्रोफॉरेस्ट्री म्हणजे कृषी वानिकी, ज्याच्यामध्ये आपण प्राधान्याने मगाशी मी उल्लेख केला की बांबू लागवड त्या ठिकाणी आपण केलेली आहे. याचबरोबर आपण महोगनी लागवड, जिल्ह्यामध्ये महोगनी लागवड असेल किंवा चंदन लागवड असेल याला देखील आपण प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं शेतकरी बांधवांच्या शेतावरती पडीक जमिनीवरती लागवड केली तर निश्चितच आपल्याला ते 33%चे जे काय अचीव करायचं आहे टार्गेट ते निश्चित आपण त्या ठिकाणी करू शकतो. आणि म्हणून सामाजिक वनीकरण विभागामध्ये काम करत असताना मागील 4 वर्षामध्ये आम्ही ह्याला प्राधान्य दिलेलं आहे.
खरं सर, म्हणजे शेतकरी बांधवांसाठी जे जे करता येईल ते ते या विभागाच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. खरं तर सर सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहेत आणि या नोकरीचा फायदा सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य लोकांना कशा पद्धतीने होईल याचं उत्तम उदाहरण म्हणजे वाघमोडे साहेब. म्हणजे आता गेली 4 वर्षापासून साहेब आम्ही संपर्कात आहोत तुमच्या. तुम्ही प्रत्येक येणारा इथे नागरिक असेल, शेतकरी बांधव असेल किंवा कुणी असेल, त्याला ज्या पद्धतीनं तुम्ही ट्रीट करता किंवा त्या कॉपरेटिव्ह काम करता, खरोखरच म्हणजे हे काम करणं एक कौशल्याचा भाग आहे आणि खरोखरच तुम्ही हे काम अतिशय चांगल्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. कारण तुमचे अनेक अधिकारी, तुमचे कर्मचारी, तुमचा स्टाफ तुमच्याबाबत आजही तेवढंच आपुलकीने आणि आदरानं बोलतो. सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की दरवर्षी जागतिक पर्यावरण दिन येतात, त्याचप्रमाणे अनेक दिन या वन विभाग वना म्हणजे साधारणतः वृक्ष संवर्धनाच्या दृष्टीने किंवा वृक्ष लागवडीच्या दृष्टीने अनेक उपक्रम साजरे करणे यासारखे दिन येतात, तर याबाबत आपण काय काम केलेलं आहे?
आता ह्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जे काही वन असतात म्हणजे दिवस असतात की जे खऱ्या अर्थानं प्रतिमात्मक आपण साजरं करत असतो, म्हणजे वृक्षारोपण करणे असेल किंवा पर्यावरण संवर्धन असेल, यासाठी जसं जागतिक वन दिन आहे 21 मार्चला, 5 जूनला जागतिक पर्यावरण दिन आहे किंवा वन्यजीव सप्ताह आहे, तर हे जे काय प्रत्येक वर्षी येणारे दिन असतील किंवा सप्ताह असतील तर आपण अतिशय उत्साहाने त्या ठिकाणी साजरे केलेले आहेत. आणि याच्यामध्ये आपण सर्वसामान्य नागरिक असतील, स्वयंसेवी संस्था असतील, त्याच्यानंतर आमचा विभाग असेल, नंतर राष्ट्रीय हरित सेना शाळा आहेत, यांना सगळ्यांना एकत्रित घेऊन आपण ते दिन साजरे केलेले आहेत. याचबरोबर प्रचार प्रसाराच्या बाबतीत जर आपण विचार केला तर आपली ज्या राष्ट्रीय हरित सेनेच्या शाळा आहेत त्यांचं देखील आपण म्हणजे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये मागच्या वर्षी आपण त्यांची निसर्ग सहल केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना पर्यावरणाविषयी, वन्य प्राण्यांविषयी माहिती व्हावी याबाबत आपण त्या ठिकाणी प्रचार प्रसाराच्या माध्यमातून काम केलेलं आहे.
सर, या जिल्ह्यामध्ये 251 राष्ट्रीय हरित सेना शाळा आहेत, म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये निसर्गाविषयी किंवा झाडांविषयी, वृक्ष लागवडीविषयी, वनसंवर्धनाविषयी एक विशेष रुची निर्माण व्हावी, विशेष आवड निर्माण व्हावी या भूमिकेतून आपण या जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे. तर नेमकं विद्यार्थ्यांचा अनुभव याबाबत कसा आपल्याला जाणवतो? म्हणजे तुम्ही अनेक सहली वगैरे केल्या, निसर्ग पर्यटन वगैरे, आपल्याला काय याबाबत सांगता येईल?
नाही, याच्यात एक दोन गोष्टी अतिशय रोमांचक आहेत. एक तर मी आता जो उल्लेख केला की आम्ही मागच्या वर्षी की निसर्ग सहल विद्यार्थ्यांची आयोजित केलेली होती आणि त्याच्यामध्ये एक कालमर्यादा आणि विद्यार्थ्यांची मर्यादा घालून दिलेली होती किंवा ह्या विहित वेळेमध्ये आपल्याला ती सहल आयोजित करायची आहे आणि विद्यार्थी संख्या, कारण अनुदान हे लिमिटेड होतं. परंतु मला या ठिकाणी सांगायला निश्चित आनंद होतोय की आम्ही जे काय आमच्या कर्मचारी असतील, अधिकारी असतील, ह्या जिल्ह्यात जे काम केलेलं आहे आणि लोकांमध्ये किंवा शाळांमध्ये जो काही उत्साह आहे, तर 25च्या ऐवजी 2-3 शाळा अशा होत्या, 3 शाळा, की त्यांनी सर्व त्या क्लासला म्हणजे 25 विद्यार्थ्याच्या ऐवजी 80 विद्यार्थ्यांना ते स्वतःच्या खर्चाने घेऊन गेले. म्हणजे 25 शासकीय खर्चामधून आणि उरलेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वतःच्या शाळेच्या खर्चातून घेऊन त्या ठिकाणी गेलेले आहेत. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे आहे की लोक शाळेतले विद्यार्थी आहेत किंवा शिक्षक आहेत ते प्रोत्साहित झाले आणि त्यांनी 25च्या ऐवजी जास्त विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी निसर्ग सहलीला घेऊन गेलेले आहेत. याचबरोबर निसर्ग सहल केल्यानंतर जो काही विद्यार्थ्यांचा अनुभव आहे, शिक्षकांचा अनुभव आहे, तो अतिशय द्विगुणित झालेला होता. त्यांनी आम्हाला फोन केले, आमच्या कर्मचाऱ्यांना फोन केले आणि साहेब ही प्रत्येक वर्षी योजना असावी जेणेकरून आम्हाला पर्यावरणाची माहिती मिळेल, निसर्गाची माहिती मिळेल, जंगलामध्ये भटकंती करायला मिळेल, वन्य प्राण्यांविषयी माहिती मिळेल. ह्या सगळ्या गोष्टींची त्यांना जाणीव झालेली आहे आणि निश्चितच आम्हाला त्याच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांमध्ये चांगली एक भावना निर्माण केलेली आहे असं मला वाटतं.
अगदी सर, अगदी. त्याचबरोबर आपण प्रचार व प्रसिद्धी यासाठी चांगल्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे, याबाबत नेमकं आपण काय काम केलं, काय सांगाल?
हां, आता ह्याच्यामध्ये एक ठळक उपक्रम जर सांगायचं म्हटलं तर माननीय पंतप्रधान महोदयांचा जो काय एक पेड माँ के नाम हा जो काय उपक्रम आहे, मागच्या वर्षी आपण 4 सप्टेंबर 2024ला आपल्या जिल्ह्यामधल्या चंदनवंदन किल्ल्यावरती, म्हणजे चंदनवंदन जे हे किल्ले आहेत ते कोरेगाव आणि वाई या दोन तालुक्याच्या बाउंड्रीवरती आहेत आणि त्या ठिकाणी 4 शाळेचे विद्यार्थी, जवळपास 1250 विद्यार्थी होते. महाराष्ट्राचे प्रधान मुख्य वनसंरक्षक माननीय विवेक खांडेकर सर, तत्कालीन CCF आणि सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये अशी अतिशय देखणा कार्यक्रम मागच्या वर्षी आपण त्या ठिकाणी एक पेड माँ के नाम त्या ठिकाणी केलेला होता. याचबरोबर प्रचार प्रसिद्धीच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आपल्या जिल्ह्यातून जाते. खरंच हे आपलं भाग्य आहे आणि आपल्या जिल्ह्यातून खंडाळा आणि फलटण या तालुक्यातून जाते. तर या दरम्यान आपण प्रत्येक वर्षी वृक्षदिंडी काढतो, जेणेकरून वारकरी बांधवांमध्ये एक पर्यावरणाविषयी जनजागृती व्हावी.
सीडबॉल.
आणि याचबरोबर सीडबॉलचं वाटप करतो आपण. याचबरोबर ज्या जंगली प्रजातींच्या बिया आहेत त्यांचं वाटप करतो. उद्देशाच्या पाठीमाग हाच असतो की ज्यावेळेस शेतकरी आळंदीहून पंढरपूरकर वारी करत जात असताना जे काही रस्ता दुतर्फा वृक्ष लागवड व्हावी किंवा हरितपट्टा निर्माण व्हावा ह्या उद्देशाने आपण त्या ठिकाणी त्यांना ते सीडबॉल आणि बियाचं वाटप करत असतो. याचबरोबर आपण 3 दिवसाचं एक प्रदर्शन देखील आपल्या जिल्ह्यामध्ये राबवलेलं होतं. तर अशा प्रकारे याचबरोबर आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आहे किंवा हर घर तिरंगा कार्यक्रम आहे, म्हणजे ज्या ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या अतिशय उत्स्फूर्तपणे आपण त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये राबवलेल्या आहेत.
येस,
खरं सर, म्हणजे जे आता तुम्ही प्रचार प्रसिद्धामध्ये साधारणतः आळंदीहून पंढरपूरकडे जाणारे जे वारकरी आहेत, जे म्हणजे विठू नामाचा गजर करत आणि तुम्ही जे सीडबॉल त्यांना देता आणि तो म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये आपल्याला म्हणजे ते वनस्पती किंवा ते झाडं वृक्ष हे असं जाणवतंय का आपल्याला, दिसतंय का असं कुठे?
करत जात असतात यस, नक्कीच. तर काय माहिती आहे का की आता आपण जर बघितलं तर तो जो काय पालखी महामार्ग आहे तो आता पूर्णपणे नवीन झालेला आहे आणि यापूर्वी जे काय त्या ठिकाणी झाडं होती आता त्याच्या बदल्यात आपण नवीन झाडं वेगवेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून त्या ठिकाणी लावलेले आहेत.
हां,
आणि याचबरोबर जर आपण बघितलं की हे जे काही सीड बॉल वगैरे आता आपण मागच्या समजा 3 वर्षापासून टाकायला सुरुवात केलेली आहे, तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निश्चितच त्याच्यामध्ये हरितपट्टा निर्माण झालेला त्याच्यामध्ये दिसून येईल.
सरांनी नुकतेच आता वाघमोडे साहेबांनी महाराष्ट्र वनसेवेतून भारतीय वनसेवेमध्ये साहेबांची पदोन्नती झालेली आहे. साहेब, खरं तर पहिलं आपलं अभिनंदन की सातारा जिल्ह्यामध्ये आपण अतिशय चांगल्या पद्धतीने उठावदार कामगिरी केली.
धन्यवाद.
या सातारा जिल्ह्यामध्ये काम करत असताना शेतकरी बांधव असतील, सर्वसामान्य नागरिक असेल, जनता असेल, ह्यांची आपल्याला या सामाजिक वनीकरण विभागामध्ये वनसंवर्धन वृक्ष लागवड करताना कशा पद्धतीनं या सर्वसामान्य जनतेची साथ मिळाली आणि काय आपला याबाबत या जिल्ह्यामध्ये काम करत असताना काय अनुभव आहे आपला, काय सांगाल याबाबत?
हां, खरं तर मी स्वतःला भाग्यवान समजतो की या जिल्ह्यामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. ऐतिहासिक असा जिल्हा आहे, निसर्गाने भरभरून दिलेला जिल्हा आहे. भौगोलिकदृष्ट्या जर बघितलं तर सगळ्या प्रकारचे जे काही प्राकृतिक प्रारूप असतात ते या जिल्ह्यामध्ये आहेत. म्हणजे अगदीच बघायला गेलं तर पश्चिमेकडे सह्याद्रीच्या डोंगररांगा आहेत, पूर्वेकडे अगदीशी म्हणजे फ्लॅटो आहे की ज्याच्यामध्ये आपण DPAP area म्हणूया त्याला. आणि या जिल्ह्यामध्ये हायेस्ट रेनफॉल असणारा भाग पण आहे आणि लोएस्ट रेनफॉल असणारा भाग पण आहे. या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राची ज्याला आपण कोयना धरण जे आहे ते मोठं धरण आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. याचबरोबर सगळे गडकिल्ले असतील या जिल्ह्यामध्ये आहेत, मोठमोठी देवस्थाने या जिल्ह्यामध्ये आहेत. तर असं भरभरून दिलेला जिल्हा आहे, डायव्हर्सिफाईड जिल्हा आहे हा. आणि या जिल्ह्यामध्ये मला काम करायला मिळालं त्यामुळं मी खरंच स्वतःला भाग्यवान समजतो. आता या जिल्ह्यामध्ये काम करत असताना मला म्हणजे नेहमी हे वाटायचं की बाबा असा जिल्हा आहे आणि याच्यामध्ये आपण कसं काम करायचं, कारण बाजूच्या जिल्ह्यातलंच मी असल्यामुळं थोडंफार या भागामध्ये नातेवाईक वगैरे असल्यामुळं बऱ्यापैकी या जिल्ह्याची तशी तोंडओळख होती. परंतु प्रशासकीय काम करत असताना जो काही अनुभव मला आलेला आहे तो अतिशय चांगला अनुभव आलेला आहे. त्याच्यामध्ये अगदी आमचे सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी असतील, सर्व जिल्हा स्तरावरचे सर्व अधिकारी असतील, सर्व स्वयंसेवी संस्थाचे मेंबर्स असतील, नंतर विशेष करून खास करून मायबाप जनता आहे, नागरिक आहेत, यांचं खूप भरभरून प्रेम मिळालं. याचबरोबर आमच्या राष्ट्रीय हरित सेनेच्या शाळा आहेत, शिक्षक आहेत, विद्यार्थी आहेत, यांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य आम्हाला केलेलं आहे. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं पत्रकार बंधू आहेत, यांचं सगळ्याच पत्रकार बंधूंचं आम्हाला चांगलं सहकार्य मिळालेलं आहे. वेळोवेळी आम्हाला ज्या ज्या वेळेस आमच्या योजनांना प्रसिद्धी द्यायची असेल त्या त्यावेळेस आम्हाला त्यांनी सहकार्य केलेलं आहे. आणि सर्व सगळ्यात महत्त्वाचं त्यांचा उल्लेख करणं मला गरजेचं आहे की माझे जे अधिकारी आहेत, माझे जे कर्मचारी आहेत की ज्यांच्यासोबत मी मागच्या 4 वर्षापासून काम करतो आहे, तर असंच सगळ्यांनी या ठिकाणी मला सहकार्य केलेलं आहे आणि त्याच्यामुळं मला छोटंसं खारीचा वाटा या ठिकाणी उचलता आलेला आहे. त्यामुळे मी सर्वांचं या निमित्तानं आभार मानतो.
आपल्या भागातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahyadri vedh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.